नमस्कार मित्रांनो, Marathi manus pradip. काल IPLच्या फायनलमध्ये RCB नावाची टीम, तो एक संघ जो virat kohli त्या संघामध्ये आहे आणि तो संघ जिंकला. 18 वर्षानंतर तब्बल जो जिथपासून ही IPL किंवा Indian premier league म्हणून नावाची जी काही सगळ्या गोष्टी सुरू केल्यात 18 वर्षापासून, मग ते तुम्हाला सगळं माहिती आहे किती खेळाडू खेळतात काय, देशातल्या खेळाडूंसाठी ते एक उत्तम असा प्लॅटफॉर्म उभा केला आहे नवनवीन खेळाडूंसाठी आणि ते आपण दरवर्षी पाहत असतो. आणि तीच IPL खेळणारी RCB नावाची टीम 18 वर्षापासून विजयाच्या प्रतीक्षेत होती, तिला काल रात्री मिळाला विजय. पण या सगळ्या गोष्टी मी जेव्हा विचार करत होतो, अनेकांचे स्टेटस, सगळ्यांचे, ज्यांना क्रिकेटबद्दल माहिती नाही, काही नाही, सगळ्यांना काही माहीत नाही, सगळ्यांचे स्टेटस बघतोय, सगळ्या गोष्टी पाहतोय, पण या विजयाच्या मागे नक्की काय दडलंय, या विजयाच्या मागे नक्की काय आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कारण क्रिकेट तसे तर 8 संघ आहेत, 8 संघ प्रत्येकजण त्याच दर्जाचा किंवा त्याच्यापेक्षाही उत्तम दर्जाचं क्रिकेट खेळणारा त्यामध्ये खेळाडू आहे, तो संघ आहे. त्याच्यामुळं RCB जिंकली किंवा खास करून या सगळ्या विजयाच्या मागे Virat Kohliचा हात आहे किंवा Virat Kohliचं सगळ्यात महत्त्वाचं योगदान आहे असं मानलं जातं. पण या सगळ्या गोष्टी का शक्य होतात, कशामुळं शक्य होतात, मी जेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार करत होतो तेव्हा मला एक महत्त्वाची गोष्ट सापडली आणि ती म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे यशाचा मार्ग हा नेहमी अध्यात्मापासून सुरू होतो. मी मगाशी विचार करत असताना मला जेवढेही महापुरुष असोत, जेवढेही जगज्जेती सगळी लोकं असोत, या सगळ्यांचा जेव्हा मी विचार केला तेव्हा कुठे ना कुठेतरी एक लिंक सापडली, ती म्हणजे त्यांच्या त्यांच्यामध्ये कोणत्याही धर्माचे असोत, त्यांच्या त्यांच्या धर्माच्या आध्यात्मिकतेच्या मार्गावर चालणारी सगळी लोकं आहेत. कोणी असं म्हणत नाही की मला काही गरज नाही आहे कुठल्या अध्यात्माची आणि कुठल्या देवाची आणि कुठल्या याची, मला काही घेणं देणं नाही, मी माझा एकट्याच्या जीवा उभा राहतो. पण या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केल्यानंतर समजतं की सगळी लोकं मनातून अध्यात्माने सगळ्यात मजबूत असतात. या फायनलच्या आधी काही दिवसांपूर्वी मध्ये जेव्हा IPL थांबली तेव्हा virat kohli त्या प्रेमानंद महाराजांना जाऊन भेटला. त्याच्यानंतर तो हनुमानगढीला गेला, तिथे त्याने दर्शन घेतलं, मोठ्या मोठ्या देवांचं दर्शन घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मला ही वाटते, आजच्या पिढीला सांगण्यासाठी ही वाटते की तुम्ही कितीही मोठे खेळाडू असा, ॲथलेटिक असा, तुम्ही कितीही मोठे राजकारणी असा, तुम्ही कोणीही असा, तुमच्या आयुष्यात यश तोपर्यंत सातत्यानं मिळत नाही जोपर्यंत तुम्ही अध्यात्माचा मार्ग चढत नाही. आज नरेंद्र मोदींचा एक तुम्ही विचार करा, मी का सांगतो या सगळ्या गोष्टी, एक पॉवरफुल माणूस असं का संबोधलं जातं जगामध्ये? पंडित जवाहरलाल नेहरू हे त्यावेळचे पहिले पंतप्रधान असतील, त्यामुळे ते प्रसिद्ध झाले असतील, पण नरेंद्र मोदी यांनी जगावरती अशी काय भुरळ पाडली की संपूर्ण जग त्यांची दखल घेऊ लागले. राम मंदिरासारखा एक किचकट मुद्दा त्यांनी सहज सोडवून टाकला, असे कित्येक मुद्दे त्यांनी सहज सोडवले.
ध्यान, धारणा, देवाची सगळ्या गोष्टी करणं आणि त्यातून आपलं काम करत राहणं, त्या मार्गावरती चालणं हे अध्यात्माशिवाय शक्यच होऊ शकत नाही. आणि याचं उत्तम आणि जिवंत उदाहरण virat kohliने दिलं. मी त्या व्यक्तीला व्यक्तिशः मी त्यांना का मला ते का आवडतात त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे कुठे ना कुठेतरी आपण कोणत्याही क्षेत्रात मोठे असू, पण आपले जे आपण म्हणतो ना एक मूळ जे आपलं असतं, जे ग्रासरूट जे आपलं असतं, ते कधी माणसाने विसरता कामा नये. मी खेळतोय, मी उत्तम खेळतोय, पण मी खेळत असताना माझ्या खेळासाठी मला लागेल ती नशिबाची साथ आणि नशिबाच्या साथीसोबतच मला आध्यात्मिकताच्या मार्गावरती चालावं लागेल, त्याशिवाय मला कोणतंही यश परिपूर्ण मिळणार नाही. हे सांगणारा virat kohli, ज्यानं या तरुणांना, सगळ्या तरुणांना, आजकालच्या तरुणांना ज्यांना या सगळ्या गोष्टी म्हणजे क्षुल्लक वाटतात, ज्यांना देवाची गाणी ऐकणं म्हणजे मूर्खपणा वाटतो, ज्यांना संत तुकारामांचे अभंग ऐकणं म्हणजे मूर्खपणा वाटतो, ज्यांना कीर्तनात बसायला लाज वाटते, ज्यांना ज्ञानेश्वरी वाचायला लाज वाटते, ज्यांना छत्रपतींचा इतिहास वाचायला पुरोगामी आणि जुन्या काळातले विचार असे थोटके विचार असं ज्यांना वाटतं, त्या सगळ्यांना ही चपराक आहे की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असा, अध्यात्माशिवाय तुम्हाला पर्याय नाही. अध्यात्म हे माणसाला आतून आत्मविश्वास निर्माण करतं, त्याला आतमधून अगदी चकचकीत बनवतं आणि त्याला तो मार्ग सुकर करण्यासाठी त्याला मदत करतं. अध्यात्म म्हणजे एक गोष्ट समजून घ्या, अध्यात्म म्हणजे काय? देवाची भक्ती, देवासाठी लीन होणं, चांगलं वागणं, चांगलं कार्य करणं. श्रीकृष्णांनी जसं सांगितलं की तुम्ही जे काही चांगलं कराल आणि त्याचं फळ तुम्हाला चांगलंच मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी सतत सतत जगाला ओरडून सांगणं आणि ते आपल्यामध्ये आत्मसात करणं आणि देवाची भक्ती करणं यालाच अध्यात्म म्हणतात. त्यामुळं हा विजय फक्त सगळ्यांच्या मेहनतीचा आहेच, पण हा विजय virat kohliच्या अध्यात्माच्या जोरावरचा देखील आहे. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, एक व्यक्ती जेव्हा चांगल्या मार्गाला लागतो ना, त्याच्या आजूबाजूच्या लोकांना त्याचा प्रभाव नेहमी जाणवतो आणि तो दिसतो देखील. आज जल्लोष करणारे, या RCB जिंकली म्हणून जल्लोष करणाऱ्या पोरांना किंवा सगळ्यांना मला एकच सांगायचं, तुम्ही ज्या क्षेत्रात असाल, जिथे कुठे असाल, त्यासाठी चिकाटी तर हवीच, अपार मेहनत तर हवीच, सातत्य तर हवंच आणि त्यासोबत हवी अध्यात्माची महत्त्वाची पराकाष्ठेची जोड. त्याशिवाय तुम्ही कोणत्याही क्षेत्रात परिपूर्ण होऊ शकत नाही. पैसा आज येतो उद्या जातो, नाव आज येतं उद्या जातं, त्याला काही वेळ लागत नाही. पण सातत्यानं आपलं नाव अजरामर ठेवणं आणि जगामध्ये मी कोणीतरी वेगळा आहे आणि तुम्ही कायमचा राहीन हा एक ठसा उमटवून राहणं हे अध्यात्माशिवाय शक्य होत नाही. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. मोठी मोठी लोकं आपण ऐकलं असेल, त्या कुठे नीम करोली बाबांच्या त्या आश्रमाला भेट देत आहेत, कुणी राम मंदिराला भेट देत आहे, कुणी सांगते की आमचे पूर्वज हिंदू आहेत, किंवा या सगळ्या गोष्टी जे जोडतायत ना, त्यांना कुठेतरी आतून या मोठ्या लोकांना वाटतंय की आपण आपलं यश कुठेतरी अपूर्ण आहे एका गोष्टीमुळं, आणि त्या गोष्टीचं नाव आहे अध्यात्म आणि देवाची जोड.